कसे आहात बालमित्रांनो? तुम्ही बरेचदा ब्रँडेड कपडे, ब्रँडेड जोडे याच्यासाठी हट्ट करत असाल नाही जो? आजकाल तर बरेच जण ब्रँडेड कपडेच घालतात. जोडे काय नायकेचे नाही तर ॲडिडासचेच हवे, कपडे लेविसचे हवे, डेनिमचे हवे. पण खरं सांगा मित्रांनो, जर का जोडे तुमचे खूप महागाचे आहे, खूप चांगल्या कंपनीचे आहे, पण तुमच्या धावण्याची ताकद नसेल, एखादी रेस जिंकण्याची इच्छाच नसेल, तर तुम्ही फक्त महागाचे जोडे घालून रेस जिंकू शकता का? नाही ना? आज मी तुम्हाला अशाच एका मुलाची गोष्ट सांगणार आहे ज्याचे आई वडील नसताना, त्याच्या जो राहायला घर नसताना त्यांनी एक मोठं साम्राज्य उभं केलं. मुघलांनी त्याच्या आईवडिलांचं राज्य लुबाडून त्यांना जंगलात टाकून दिलं होतं आणि या जंगलातच या मुलाचा जन्म झाला होता. तिथे विंध्यवासिनी देवीचं एक देऊळ होतं. तिथे पूजा करायला फुलं पाहिजे होते, म्हणून हा मुलगा आपल्या सवंगड्यांसह जंगलात फुलं वेचत होता. तेवढ्यात काही मुघल सैनिक तिथे आले. ते त्यांना म्हणाले, विंध्यवासिनीचं देऊळ कुठे आहे? तो म्हणाला, का तुम्हाला पूजा करायची आहे का? ते म्हणाले, नाही, आम्ही ते तोडायला आलो आहे. तो लगेच गरजला, तोंड सांभाळून बोला, नाही तर तुमची जीभ कापून देईन मी. एह, तू एवढूसा पोरगा आमचं काय बिघडवू शकतो, असं त्यांनी म्हणायचीच वेळ की या मुलांनी सरळ आपल्या हातातली परडी मित्राच्या हातात दिली आणि दोघं तिघे मित्रांनी त्यांनी लगेच तलवार काढली आणि त्या मुघलांना मारून टाकलं. त्यावेळेला त्याचं वय काय होतं माहिती आहे? फक्त पंधरा वर्ष. कोण होता मुलगा? हा मुलगा होता छत्रसाल बुंदेला. आई वडील दोघं युद्ध करायचे, दोघं युद्धात मारल्या गेले. त्याच्या काकांनी काही वर्ष, मामांनी त्यांचा सांभाळ केला. ते शिवाजी महाराजांजवळ गेले. शिवाजी महाराजांनी त्यांना युद्धनीती शिकवली. आणि मग यांनी काय करावं? आपल्याजवळ असलेले सगळे दागिने त्यांनी विकले आणि एक छोटंसं सैन्य, अक्षरशः पाच घोडे आणि पंचवीस पायदळ सैनिक आणि पाच घुडसवार असे एक छोटंसं सैन्य त्यांनी तयार केलं. शिवाजी महाराजांनी त्यांना म्हटलं, तुला जी मदत हवी आहे ती मी करीन. युद्धनीती शिकवली त्यांना. जयपूर राजा जयसिंहच्या सैन्यात ते गेले, त्यांच्यासोबत काम करू लागले. अनेक युद्ध त्यांनी लढले. तेव्हा जयसिंग औरंगजेबाबरोबर असायचा.
पण इतके त्यांनी विजय मिळवून दिले, इतके त्यांनी पराक्रम केला, तरी पण औरंगजेबाने म्हटलं की हा सगळा पराक्रम, ही सगळ्या लढाया जिंकणं फक्त आणि फक्त मुघल सैनिकांमुळे झालं आहे. असं ऐकता क्षणी त्यांनी जयसिंगला सोडून दिलं आणि आपली सैन्य तयार करून लढायला निघाले. कोणी त्यांच्या मदतीला नव्हतं. वय फक्त पंधरा वर्ष. आई वडिलांचं छत्र निघून गेलं होतं डोक्यावरनं. अनेक किल्ले त्यांनी जिंकले फक्त एक छोट्याशा सैन्याच्या बळावर आणि शिवाजीराजांनी शिकवलेल्या युद्धनीतीच्या बळावर. आणि छत्रसाल, महाराजा छत्रसाल बुंदेला म्हणून त्या आज इतिहासात अमर आहेत. हे पन्ना शहर मध्य प्रदेशमध्ये आहे. मध्य प्रदेश म्हणजे भारताच्या नकाशात तुम्ही पहा, तुम्ही कुठलाही प्रदेश प्रांत ऐकला की नकाशात तो कुठे आहे प्र किंवा प्रत्यक्षातही कधी वेळ पडली तर तिथे जाऊन बघायचं, आपला इतिहास प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहायचा, आपल्या आईवडिलांना म्हणायचं की आम्हालाही दाखवा. तर भारताच्या नकाशात मध्यभागी जो भाग आहे मध्य प्रदेश, तिथे हे पन्ना शहर होतं आणि तिथलेच हे पराक्रमी राजे. अशीच एक गोष्ट महाराणा प्रतापची तुम्हाला सांगितली आहे मी. ते सुद्धा जंगलात राहिले होते. त्यांनी तर प्रणच केला होता, जोपर्यंत मी आपल्या देशवासियांना स्वातंत्र्य नाही मिळवून देत तोपर्यंत मी पलंगावर झोपणार नाही. गवताच्या गादीवर ते झोपत. बालमित्रांनो, आपल्या देशातला कुठलाही प्रांत असो, महाराष्ट्र असो, गुजरात असो, मेवाड असो, राजस्थान असो, प्रत्येक भागात पराक्रमी वीर जन्माला आले आहेत. या सर्वांची वीरगाथा मी एक एक करून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. तर पुन्हा भेटूया अशीच एखादी प्रेरणाप्रद गोष्ट घेऊन. तोपर्यंत बाय.